माढा तालुक्यातील निमगाव व दारफळ येथे अतिवृष्टी व महापुरामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बुधवारी सोलापुरात दाखल झाले. यावेळी त्यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी करून ग्रामस्थांची विचारपूस केली. या पाहणी दरम्यान पालकमंत्री जयकुमार गोरे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, आमदार अभिजित पाटील तसेच स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले की राज्य सरकारकडून तातडीची मदत देण्यास सुरुवात झाली असून अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आवश्यक ती सर्व मदत दिली जाईल.
आता या माढाच्या भागामध्ये काही गावांना आम्ही आता भेटी दिलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात पुरामुळे हानी झालेली आहे. शेतीचं तर नुकसान आहेच, पण घरांमध्ये पाणी गेल्यामुळे अन्नधान्याचं, घरातल्या सामानाचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आता आपण ज्या ठिकाणी आहोत तिथे मागच्या भागामध्ये जवळपास एक पूर्ण वसाहत जी आहे छोटी, ती पाण्याखाली बुडलेली आहे. 22 लोकांना रेस्क्यू देखील NDRFने केलेला आहे. मुळात NDRFने चांगल्या प्रकारे हे रेस्क्यू ऑपरेशन या ठिकाणी चालवलं आहे. नागरिकांमध्ये फार चिंता आहे, आक्रोश आहे, कारण मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. राज्य सरकारच्या वतीनं आम्ही तातडीनं मदत सुरू केली आहे. कालही आम्ही जवळपास 2000 कोटी रुपये रिलीज केलेले आहेत आणि शेतकऱ्यांना तर आम्ही मदत करणारच आहोत, पण त्यासोबत आम्ही ज्यांच्या घरांचं नुकसान झालेलं आहे, ज्यांच्या अन्नधान्याचं नुकसान झालं आहे, अशांना देखील आम्ही मदत करणार आहोत. शासनाने हा निर्णय केलेला आहे की कुठलेही अधिकचे निकष न लावता आणि कुठे आवश्यकता असेल तर निकष शिथिल करून नागरिक केंद्रित मदत करायची आहे. केवळ नियमांवर बोट न ठेवता नागरिकांना आणि शेतकऱ्यांना मदत होईल, शेतमजुरांना मदत होईल अशा पद्धतीनं मदत करण्याचे निर्देश आम्ही दिलेले आहेत. आणि पहिल्यांदाच आपत्ती सुरू असताना ऑलरेडी आम्ही पैसे रिलीज करणं सुरू केलेलं आहे. दिवाळीच्या पूर्वीच आम्ही सगळ्यांना या ठिकाणी मदत करणार आहोत. ओला दुष्काळ ही आपली बोली भाषेतली टर्म आहे, पण पावसामुळे जे जे नुकसान झालेलं आहे ते सगळ्या नुकसानाची भरपाई आणि साधारणपणे टंचाईच्या परिस्थितीमध्ये आपण शेतकऱ्यांना ज्या सवलती देतो त्या सवलती अशा सगळ्या आम्ही द्यायचा निर्णय केलेला आहे. त्याच्यामुळे सगळ्या प्रकारच्या सवलती आम्ही देऊ. तातडीची मदत हा महत्त्वाचा विषय आहे. ती तातडीची मदत पहिल्यांदा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये देण्याचं काम आम्ही करू.
आणि केंद्र सरकारही मदत करणार आहे. आपल्या माहितीकरता मी सांगतो की NDRF मध्ये काही ॲडव्हान्स पैसे केंद्राने आपल्याला दिलेले असतात, जे आपण खर्च करणं चालू केलं आहे आणि आपण जे काही पैसे खर्च करू त्यातले जे त्यांच्या नॉर्म्समध्ये बसतात ते आपल्याला ते प्रतिपूर्ती करतात. मागच्याही काळामध्ये तसंच झालेलं आहे आणि जे त्यांच्या नॉर्म्समध्ये बसत नाही ते आपण आपल्या नॉर्म्समध्ये बसवून आपल्या निधीतनं ते पैसे देतो. त्यामुळे या ठिकाणी काल मंत्रिमंडळात चर्चा झालेली आहे आणि याकरता जो काही निधी लागेल तो देण्याचं आश्वासन हे मंत्रिमंडळाने दिलेलं आहे.
नाही.
निसर्गाचं चक्र हे बदललेलंच आहे आणि वातावरणाच्या बदलाचा परिणाम या ठिकाणी होतो आहे. त्यामुळे निश्चितपणे आपण याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, ते आपण लक्ष देतो. खरडून गेलेली जी जमीन आहे त्या जमिनीला नवीन नॉर्म्स आम्ही करतो, नॉर्म्स आहेत पण आता अधिकचे पैसे आम्ही त्याकरता देणार आहोत.
साहेब, शेतकरी अडचणीत सापडलाय, आपण म्हटले होते योग्य वेळी शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल, ही योग्य वेळ वाटत नाही.
मी आताही आपल्याला सांगितलं की पहिल्यांदा शेतकऱ्याला तातडीची मदत देणं गरजेचं आहे, पहिल्यांदा ती मदत आम्ही देतो.
पूरग्रस्तांना दिलासा देण्यासाठी प्रशासन तत्परतेने काम करत असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले.